सन दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुती यांनी आम्ही सत्तेत आलो तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्ज मुक्ती करू असं जाहीर आश्वासन जाहीरनाम्याद्वारे दिलं होतं वक्तव्य केलं की आजच्या राज्याच्या आर्थिक परिस्थितीचा विचार करता कर्जमाफी देणं शक्य नाही आणि बँकांना आदेश दिले की तात्काळ कर्जाची वसुली करावी तसेच शेतकऱ्यांना देखील सांगितलं की दिनांक एकतीस मार्च दोन हजार पर्यंत कर्जाच्या रकमेची परतफेड करावी यावर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अर्थमंत्र्यांचं विधान हीच सरकारची भूमिका आहे हे मान्य केलं राज्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जाहीरपणे सांगितलं की कर्जमुक्तीचं सा आश्वासन आमच्या जाहीरनाम्यामध्ये दिलं गेलं होतं अशा तऱ्हेनं राज्य सरकारच्या वतीनं अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीची घोषणा न करून शेतकऱ्यांचा विश्वासघात केलाय असं आयोजित पत्रकार परिषदेमध्ये शेतकरी नेते माजी आमदार वामनराव चटप यांनी सांगितलंय सरकारनं शेतकऱ्यांचा विश्वासघात केल्यानं शेतकरी संघटनेची कार्यकारिणी बोलवण्यासाठी अध्यक्षांना विनंती करणार आहे अध्यक्षांनी आंदोलनाची भूमिका कार्यकारिणीमध्ये घेणार असल्याची प्रतिक्रिया यावेळी माजी आमदार शेतकरी संघटनेचे माजी अध्यक्ष तथा माजी आमदार वामनराव चटफ यांनी दिली आहे महाराष्ट्रामधलं सध्याच असणारं युतीचं सरकार यातले तीन घटक भाजपा शिवसेना अजित पवार गट हा शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांनी निवडणुकीच्या आधी जाहीरनामा प्रकाशित केला होता दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक विधानसभेच्या निवडणुकाच्या आधी आणि त्यांनी शेतकऱ्यांना अपील केलं होती तुम्ही आम्हाला निवडून द्या आम्ही तुमची कर्जमाफी करतो असं जाहीर केलं या तिन्ही घटकांनी जाहीर केलं जाहीरनाम्यात त्याचा उल्लेख आहे आणि जेव्हा दहा मार्च दोन हजार पंचवीसला जेव्हा अर्थसंकल्प मांडला माननीय अजित पवार साहेबांनी जे राज्याचे अर्थमंत्री आहे उपमुख्यमंत्री आहे आणि त्यात त्यांनी म्हटलं की राज्याची आर्थिक स्थिती खराब आहे त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी देता येत नाही असं म्हणून त्याच त्यांच्या म्हणण्याचा पुनरुच्चार मुख्यमंत्र्यांनी केला की सरकारची भूमिका आहे पण कालच राधाकृष्ण विखे पाटलांनी भूमिका जाहीर केली की हे शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायचं हे आमचं अभिवचन जाहीरनामे तर ती आमची कमिटमेंट आहे कबूल करून मतं घेऊन सत्तेत येऊन कर्जमाफी द्यायचा आता राज्याची आरसीसी जेवण सरकारनी टाळलंय म्हणून हा शेतकऱ्यांचा विश्वासघात केला आहे म्हणून आम्ही आज ही सरकारच्या भूमिकेचा निषेध करण्यासाठी पत्रकार परिषद ठेवू आम्ही आमची पुढची भूमिका आम्ही शेतकरी संघटनेची कार्यकारणी बोलवायला अध्यक्षांना विनंती करतो आणि अध्यक्षांनी कार्यकारणी घेतल्यानंतर अध्यक्ष पुढल्या आंदोलनाची भूमिका त्या जाहीर करतात नाही कार्यकारिणी होणार आहे ते राज्याची होणार आहे त्याच्यामुळे राज्याचे राज्याच्या या कार्यकारिणीमध्ये अध्यक्ष आणि सगळे सन्मान्य घटक सदस्य त्यात निर्णय करतील आणि जो निर्णय अध्यक्ष करून जाहीर करेल ते आंदोलन पुढचं असेल